नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Ganesh Tayde Sahyadri agro services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आले पिकामध्ये अपटेकिंग बंद झालेलं आहे. त्याचबरोबर आपला प्लॉट जे आहे का करपा आणि त्याचबरोबर त्याची वाढ जी आहे का ती थांबलेली आहे. तर त्याच विषयी आज आपल्याला चर्चा करायची आहे. त्याआधी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी मित्रांनो, काय झालं आहे, सततच्या वातावरणामुळे त्याचबरोबर टेम्परेचर आणि वातावरणामध्ये जो बदल होतोय तर या अनुषंगाने जे का बऱ्याचशा प्लॉटमधील जर आपण खालच्या रूट झोन जरी चेक केलं, खालच्या जरी मुळ्या जरी चेक केल्या आपण, तर त्या डिॲक्टिव्ह झालेल्या आहे. आणि त्याच कारणामुळे जे का आपल्या प्लॉटमधील जे सिम्पटम्स आहे समजा, जसं की करपा कव्हरमध्ये होत नाही आहे, करपा टिपका वगैरे जास्तीचं येत आहे, पॉवरफुल फवारणे मारूनही आपल्याला पाहिजे असा रिझल्ट मिळत नाही आहे. त्याचबरोबर करपा झाला, त्याचबरोबर पिवळापणा प्लॉटमध्ये जाणून येत आहे. त्यानंतर आणखीन पिकाची जी वाढ व्हायला पाहिजे होती, शाकीय वाढ, तर ती स्टॉप झालेली आहे. त्या व्यतिरिक्त बरेचसे प्लॉट जे आहे ते चांगल्या कंडिशनमध्ये आहे. पण या जरी याचा मागचं जर पूर्ण कारण बघितलं आपण तर बरेचशा प्लॉटमध्ये नॅमेटोडचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणामध्ये दिसून येत आहे आणि रूट जी आहे पांढरी मुळी ती डिॲक्टिव्ह झाल्यामुळे जे आहे का आपल्याला या गोष्टी जे आहे का आपल्याला जाणवत आहे. तर या सगळ्या गोष्टींचा आपल्याला कंट्रोल करण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या प्लॉटमध्ये आपण नॅमेटोड चेक करून घ्या. वारंवार त्याच गोष्टी सांगत आहे, कारण की त्याच कारणांमुळे जे का प्लॉटमध्ये हे सिम्पटम्स आपल्याला दिसून येत आहे. बरेचसे शेतकरी म्हणतात की आम्ही कॅब्रोटॉप मारलं, नेटिओ मारलं, बरेचसे औषधी ज्या स्टँडर्ड औषधी आहे समजा त्या मारल्या, पण आमचा करपा काही जो आहे का तो स्टॉप झाला नाही, उलट वाढला पण कमी झाला नाही आहे. तर त्याचं कारण हेच आहे की आपल्या प्लॉटमध्ये जर समजा नॅमेटोड आलेला असेल, त्याचबरोबर जर समजा प्लॉटची जी पांढरी मुळी जी आहे समजा ती डिॲक्टिव्ह झालेली असेल, तर अशा वेळेला जे का आपल्या प्लॉटमध्ये आपण कुठल्याही जरी गोष्टी केल्या, कुठलेही टॉनिक सोडले, कुठलेही चांगले पॉवरफुल बुरशीनाशके मारले, कीटकनाशके मारले, टॉनिक मारले, तरी आपल्याला रिझल्ट मिळत नसेल तर आपल्या प्लॉटमध्ये हा प्रॉब्लेम आलेला आहे, 100% आलेला आहे, हे आपण चेक करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला नॅमेटोड कव्हर करणं आहे. काय होतं आहे, बरेचसे प्लॉट या गोष्टीला बळी पडत असल्यामुळे जे आहे का प्लॉट सडनकडे जे आहे का त्याचे सिम्पटम दिसून येत आहे, प्लॉट खराब होत चाललेला आहे. अशी गोष्ट होऊ नये त्यासाठी आपल्याला या गोष्टी करायच्या आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला जे आहे का नॅमेटोड चेक करणे, त्याचबरोबर आपल्या प्लॉटची पांढरी मूळ ॲक्टिव्ह आहे की डिॲक्टिव्ह आहे ते चेक करायचे आहे. पांढरी मूळ जर समजा पांढरी शुभ्र असेल तर आपण समजायचं <coughs> की आपला प्लॉट जे आहे का चांगल्या कंडिशनमध्ये आहे समजा. आणि जर आपली प्लॉटची पांढरी मूळ जी असेल तांबोरे कलरची किंवा पिवळ्या कलरची झालेली असेल तर असं समजायचं की आपला प्लॉट थोडासा धोक्यामध्ये चाललेला आहे किंवा आपल्या प्लॉटला समजा ट्रेसमध्ये चाललेलं आहे असं आपण समजायचं आहे. त्यानंतर हे ट्रेसमधून काढण्यासाठी आपल्याला काय करायचे आहे, कुठल्याही चांगल्या कंपनीचे मायक्रोरायझा असो किंवा मग ह्युमिक ॲसिड असो, त्याचबरोबर जर समजा मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला समजा विवा झालं, टलेट झालं, त्यानंतर रॅडिसिपो झालं, हे जे औषधी आहे समजा, त्यानंतर कुठल्याही चांगल्या कंपनीचे एन्झाईम झालं, हे आपल्याला सोडायचे आहे समजा आपल्या. त्यानंतर जर्मिनेटर पण एकदम चांगल्या प्रकारे त्याचं काम करू शकतो समजा. हे कुठल्याही चांगल्या कंपनीचे तुम्ही औषधी घेऊन आपल्या प्लॉटला जरी दिले समजा तर जी पांढरी मूळ जी आहे ती चांगल्या प्रकारे आपल्या प्लॉटमध्ये जे आहे का आपल्याला कंट्रोलमध्ये येण्यासाठी आपल्याला मदत करू शकते. त्यानंतर जर समजा आपल्या प्लॉटमध्ये जर नॅमेटोड असेल तर सर्वप्रथम आपल्याला नॅमेटोड कंट्रोल करायचं आहे. त्यासाठी बरेचसे औषधी या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, ते करून तुम्ही पांढरी मूळ त्याची ॲक्टिव्ह करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये बऱ्याचशा कंपन्यांचे वेगळे वेगळे मॉलिक्यूल आहे, जसे की प्रतिभा बायोटेक कंपनीचे रॅडिक्स नावाचे एक औषध आहे, त्यामध्ये कॉपर आहे, त्याचबरोबर जे आहे का फॉस्फरस आहे, जे की समजा आपल्या प्लॉटमधील साईज बनवण्यासाठी आपल्याला मदत करू शकते. त्याचबरोबर आपल्याला फुटवा वाढवण्यासाठीही आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे ते एक आपल्याला मदत करू शकते. आणि कॉपर असल्यामुळे जमिनीमधील जी पण बुरशी आहे समजा तर ती चांगल्या प्रकारे आपल्याला कंट्रोलमध्ये आणण्यासाठी आपल्याला ती मदत करू शकते. जर मार्केटमध्ये कुठं अवेलेबल झालं तुम्हाला तर 1 एकर क्षेत्रासाठी आपल्याला ते 2 लिटर घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला कुठल्याही चांगल्या कंपनीचे एन्झाईम्स 2 ते 2.5 लिटरपर्यंत आपल्याला ते घ्यायचे आहे. हे घेतल्यानंतर आपल्या प्लॉटमधील सड तर कंट्रोलमध्ये राहणारच आहे, त्याचबरोबर आपल्या प्लॉटमधील चांगल्या प्रकारे जे आहे आपले फुटवा होण्यासाठी, त्याचबरोबर पांढरी मूळ ॲक्टिव्ह होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे जे औषधी सांगितले समजा तुम्हाला किंवा मग हे जे कॉम्बिनेशन सांगितलं तुम्हाला, हे केल्यानंतर आपल्या जमिनीमधील जो बुरशी आहे समजा आपलं जे पीक ट्रेसमध्ये जात आहे समजा ते तर कवर होणारच आहे. त्याचबरोबर आपण आपल्या प्लॉटमध्ये कुठलीही जरी फवारणी घेतली चांगली तर आपल्या प्लॉटचा जो ग्रीनरी हिरवापणा आहे ते वाढवण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. त्याचबरोबर करपा जो येतोय समजा टिपका येतोय तर ते जे आहे का कवरमध्ये येण्यासाठी आपल्याला कंट्रोलमध्ये येण्यासाठी आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होणार आहे. काय होतं शेतकरी मित्रांनो, सततच्या बदलत्या वातावरणामुळे जे आहे का आपल्या प्लॉटमध्ये ही गोष्ट आपल्याला दिसून येत आहे. 8 दिवसापूर्वी तुमचा प्लॉट चांगला असेल आणि त्यानंतर तुमचा 4 ते 5 दिवसामध्ये प्लॉट अचानक खराब होतोय तर त्यामागचं कारण हेच आहे की अपटेकिंग बंद झालेली आहे. तर त्यासाठीच आपल्याला ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपला प्लॉट जरी चांगल्या कंडिशनमध्ये असेल तर आपल्याला इथून पुढे जे आहे का आपल्या प्लॉटची साईज कशी वाढली पाहिजे, कारण की जो फुटवा झालेला आहे तर त्या कंदाची साईज कशी वाढली पाहिजे त्याविषयी आपण पुढील व्हिडिओ बनवणार आहोत. त्याचबरोबर जर बाजारभावामध्ये जर काही चेंजेस झाला समजा, त्याची माहिती देणार आहोत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.